Sharad Pawar यांचा नवीन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा पक्ष फुटला आहे का, असा प्रश्न तुमच्या समोर जर निर्माण झाला तर याचं उत्तर इंदापुरातून मिळत आहे. शरद पवारांच्या या नव्या पक्षामध्ये जे निष्ठावान कार्यकर्त्यांनी काम केलं त्यांनी बंड पुकारलेलं आहे. हर्षवर्धन पाटलांना घेतल्यानंतर त्यांनी विरोधाची भूमिका घेतली. हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश झाला आणि लागलीच या पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांनी, ज्या मोठ्या कार्यकर्त्यांनी Supriya Sule यांना निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केलेला होता, हे सगळे कार्यकर्ते एक झाले आणि त्यांनी लागलीच पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी त्यांच्या बंडाचं निशाण फडकवलेलं आहे. आता हे सगळं नेमकं काय प्रकरण आहे, का हे सगळे कार्यकर्ते बाहेर पडले आणि याचा काय परिणाम होणार आहे, हे सगळं आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय माझं युट्यूब चॅनल Jahir Sabha. अधिकचा वेळ न घालवता थेट मुद्द्यावरती येऊया. Supriya Sule यांचा लोकसभा मतदारसंघ आहे बारामती, जो सर्वांना माहीत आहे. याच्यात इंदापूर हा जो मतदारसंघ आहे, इथं Dattatrey bharane हे Ajit Pawar गटाचे आमदार आहेत. गेल्या काही वर्षांपासून Harshvardhan Patil आणि Dattatrey bharane हे एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली त्यावेळेस Dattatrey bharane हे अजित पवारांच्या गटात राहिले. त्याच्यानंतर Supriya Sule यांच्या पुढे मोठी अडचण होती, त्यामुळं शरद पवारांनी अगदी छोट्या छोट्या तळागाळातील कार्यकर्त्यांना भेटी घेऊन Supriya Sule यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेले होते. इंदापूर हा अत्यंत परिणामकारक ठरणारा मतदारसंघ होता. यावेळेस इंदापूरमधले कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन जे अध्यक्ष आहेत Appa Saheb Jagdale हे यांना शरद पवारांनी भेट देऊन त्यांचा प्रवेश घेतला. स्वतः शरद पवार हे या प्रवेशाच्या वेळेस उपस्थित राहिले. Appa Saheb Jagdale यांनी देखील मोठं शक्ती प्रदर्शन केलं आणि त्यांची ताकद दाखवून दिली. इंदापूरमधून सुप्रिया सुळेंना खूप मोठं लीड देखील मिळालं. त्याच वेळेस दुसरे एक तरुण कार्यकर्ता आहे, त्यांचं नाव Pravin bhaiya Mane. Pravin bhaiya Mane हे जिल्हा परिषदेचे कृषी सभापती राहिलेले आहेत आणि त्यांनी देखील इंदापूरमध्ये त्यांचं खूप मोठं बस्तान बसवलेलं आहे. इंदापूरमध्ये ज्यावेळेस लोकसभेचं इलेक्शन झालं, सुरुवातीच्या काळात Pravin bhaiya Mane यांनी उघड उघड राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश करून Supriya Sule यांचा प्रचार केला. मात्र काही घडामोडी घडल्या, त्यानंतर प्रवीण माने यांना परत Ajit Pawar गटात जावं लागलं. निवडणूक झाल्याच्या नंतर प्रवीण माने यांनी पुन्हा एकदा खूप मोठा शक्ती प्रदर्शन करून आपल्या कार्यकर्त्यांसमवेत शरद पवारांच्याच उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. Bharat Seth Shah हे तिसरं नाव, इंदापूर नगरपालिकेचे अनेक वर्ष ते नगराध्यक्ष राहिलेले आहेत. Bharat Seth Shah यांनी देखील शरद पवार यांच्या गटामध्ये प्रवेश केलेला होता. थोडक्यात काय तर या तीन नेत्यांनी विद्यमान आमदार विरोध विरोधात असताना सुप्रिया सुळेंना तिथून प्रचंड लीड दिलं. Harshvardhan Patil हे तर भाजपचेच होते, त्यांनी अजित पवारांचं काम केलं. अशा काळामध्ये हा संघर्ष टोकाला गेलेला असतानाच Harshvardhan Patil हे शरद पवारांच्या पक्षात येणार याची कुणकुण या इंदापूर तालुक्यात लागली होती. त्यावेळेस इंदापूरमध्ये बॅनरबाजी झाली, नको आजी नको माजी, आता इंदापूरला पाहिजे नवा बाजी. म्हणजेच काय तर इंदापूरच्या जनतेला विद्यमान आमदारही नको होता किंवा माजी आमदारही नको होता, आता आम्हाला नवीन चेहरा द्या, अशा प्रकारची मागणी आजही ही वस्तुस्थिती आहे, आजही होत आहे. त्याच्यामुळं इंदापूरमध्ये बंडाचं निशाण फडकणार का अशी चर्चा चालूच असताना ह्या तिन्ही नेत्यांनी आपले सगळे समर्थक घेऊन बारामतीतल्या गोविंद बाग या शरद पवारांच्या निवासस्थानी खूप मोठं शक्ती प्रदर्शन केलं. सरळ सरळ सांगितलं की तुम्ही निष्ठावानांपैकी कोणालाही उमेदवारी द्या, आम्हाला मान्य आहे, आम्ही त्यांना निवडून आणू, परंतु तुम्ही कोणाला तरी बाहेरून प्रवेश देऊन त्यांना इथं उमेदवारी घोषित करू नका, कारण आम्ही अन्य आणि प्रतिकूल काळामध्ये आम्ही तुमच्या बरोबर होतो. मात्र शरद पवारांना कदाचित या बंडखोरीचा अंदाज नसावा. शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांशी सूत जमवलं, हर्षवर्धन पाटलांना प्रवेश दिला आणि हर्षवर्धन पाटलांचा आजच प्रवेश झाल्याच्या नंतर काही तासातच या नेत्यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसहित पुन्हा पत्रकार परिषद घेतली आणि उद्याच्या 11 तारखेला परत इंदापूरमध्ये कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी तिसऱ्या आघाडीची घोषणा करत बंडाचं निशाण फडकवलेलं आहे. Appa Saheb Jagdale हे इंदापूरमधले नामवंत नेते आहेत, मोठे नेते आहेत. Pravin bhaiya Mane जवळपास 30 ते 40 गावांवरती त्यांचा मोठा होल्ड आहे. त्यानंतर Bharat Seth Shah यांचं इंदापूर शहरावरती कमांड आहे. अशा परिस्थितीमध्ये या तीन नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचं प्रचंड जीवापाड काम केलेलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणे काम केलेलं होतं. इंदापूरच्या जनतेची देखील ही मागणी आहे. त्याच्यामुळं 11 तारखेला इंदापूरमध्ये तिसरी आघाडी होणार. मात्र ही तिसरी आघाडी जी आहे ती शरद पवार यांच्या पक्षातून फुटलेल्या नेत्यांकडून होत आहे. त्याच्यामुळं मी सांगतोय की शरद पवार यांचा पक्ष जो आहे तो इंदापूरमध्ये फुटलेला आहे. Harshvardhan Patil यांची एंट्री होताच त्यांना घरघर लागली आहे. परंतु शरद पवारांचा पक्ष स्थापन झाल्यापासून फुटीची घटना घडली नव्हती आणि त्याच्यामध्ये सुरुवात जी झाली ती इंदापूरमधून झालेली आहे. आता देखील इंदापूरकरांचा Harshvardhan Patil यांना तीव्र विरोध दिसून येत आहे. हर्षवर्धन पाटलांचं किंवा दत्ता भरणेंचं ह्या दोघांचंही पॉकेट मतदान आहे, परंतु जनतेचं म्हणणं काय आहे हे समजून घ्यायला कदाचित कमी पडले का काय नेते, मोठे नेते, ही महत्वाची भावना आहे ती समोर येते. ज्यावेळेस हे जे स्थानिक नेते आहेत यांचा विरोध वाढत होता, हर्षवर्धन पाटलांना तुम्ही घेऊ नका. त्यावेळेस गेल्या 2 दिवसापूर्वी, ही मी तुम्हाला खूप मोठी ब्रेकिंग सांगतोय, 2 दिवसापूर्वी या सगळ्यांना Supriya Sule यांनी पुण्यात बोलवून घेतलं होतं. पुण्यामध्ये त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता की आपण एकत्र बसून एक चांगला मार्ग काढूयात, तुमच्यापैकी कोणाला तरी काहीतरी वेगळी संधी मिळेल, साहेब काहीतरी चांगला मार्ग काढतील, अशा पद्धतीची एक मीटिंग देखील झाली. त्यानंतरही हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश होताच ज्यावेळेस हे तिघजण एकत्र येऊन पत्रकार परिषद घेतात त्यावेळेस एक गोष्ट निश्चित झाली की शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षामध्ये फूट पडली. त्याची सुरुवात इंदापूरमध्ये झाली. इंदापूरमधल्या ह्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का, हे तुम्ही नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपलं YouTube channel subscribe करा. धन्यवाद.